मम्मीला एवढा फरक पडलेला बघून मम्मीचे पाय वॉशिंग मशीन मध्ये मध्ये टाकलेत. पायाचा वॉशिंग मशीन आहे तो एक पेड हा, तो लेडीजसाठी पेडिक्युअर टब, जेंट्ससाठी तो पायांचा वॉशिंग मशीन.
पेडिक्युअर टफ आहे तो.
काय फरक वाटते?
फरक वाटते का?
मला फरक नाही, मी जशी आहे तशीच आहे, मी गोरीच आहे.
मी
तू का?
हं?
हा, तुला जाम फरक पडले.
तुम्हाला पण फरक पडला का?
नाही, मी गोरीच आहे ताई.
हो,
अच्छा, तुम्ही गोरीच आहे बाबा.
गोरीच आहे, पण चारधामला मेहनत केलेली ती.
ती सगळी निघाली.
ती गेली, आता आली.
हा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. मागचे चार दिवस व्लॉग नाही आले कारण थोडंसं कामात होतो, गोडाऊनची वगैरे कामं चालू आहेत. आता पण तिकडेच जायचं आहे. सो चला, <coughs> त्याआधी म्हटलं व्लॉग स्टार्ट करतो. बरेच दिवस आपल्या यूट्यूब फॅमिलीला भेटलो नाही, सगळ्यांना भेटून वगैरे घेतो. चला, आजचा दिवस पण छान जाणार आहे. सो इथे <laughs> मंकवला उलट पार्टी पार्टीने फक्त पेढे घेऊ सध्या, नंतर पार्टी घेऊ.
नको.
पेढे आणले नाही.
तेच जाऊ.
पार्टी केली ना.
आईने मस्तपैकी काला घोडा घेतले, ब्लॅक फॉर्च्युनर. आई कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
<laughs> So चला, आम्ही आई मला पण नेणार होती पण आम्ही बाहेर होतो त्यामुळे गेलो नाही. सो आताच कॉंग्रॅच्युलेशन्स करू आईला. केव्हा तरी आपण तुझी गाडी घेऊन जाऊ फिरायला, नेशील ना?
नेन मग नेन मग बघ, मी प्रत्येक टायमाला लवकर ध्यान ठेवलं बरोबर.
<laughs>
हो
कोणी नाही उषा उषा येवाचे माझ्या आपल्या दिवस
हो.
हा.
कोणी माझ्या बाकरी पण उशा नवरा येवाचा बाकरी घेऊन कोण
आधी बारीक असताना आईला सगळ्यांत जास्त घाबरायचो आम्ही.
हो हो, सगळीच
<laughs>
सगळी
चौघाची चौघा.
हो.
जाम घाबरायचं नीता
गुड्डू गुड्डू का का अजून विचारते, मम्मी आई आवडी चांगली कशी बोलली, बरं ती चांगलीच.
नीता जाम घाबरायचं
हो, नीताला जामच.
हो.
नितीन भाऊ तर बाबा, नितीन भाऊ दिसला की ही पलाची ही पलाची.
घाबरला ना. पलाच्या पला पलाच्या आणि पलाच्या.
पलाजी हो.
हो, जाम घाबरायची.
चला, आईला परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स. सो चला, ताईचा मेसेज आलाय, बघूया काय मेसेज आहे ताईचा.
मासी मेरी आती है, गले से लगाती है, प्यार जताती है, शॉपिंग कराती है. ठुमक ठुमक जाने में मासी दे नाल, मासी बड़ी सोनी मैनू लगती कमाल. ठुमक ठुमक जाने ये मासी दे नाल, मम्मी से ज्यादा मुझे करती वो प्यार.
कसा आहे बकवास, छी बकवास बकवास, छी बकवास. हा नाही तो मासी से प्यार, मासी से मामा. काय मामा आहे का कंस मामा आहे मी? रिप्लाय आला, रिप्लाय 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 रिप्लाय.
चुप बस, तुला पण नंतर बनवणार आहे सोना आल्यावर संध्याकाळी. ब्लॉक नको करूस.
आधी माझ्यासाठी बनव. मामा मामा बेस्ट आहे का माऊ बेस्ट आहे? मामा आहे ना, आधी माझ्यासाठी बनव. तर चला गाईज, आता <coughs> चारधामचा झालेला सगळा टॅन त्याला काढायची वेळ आहे. आपण जाऊया मम्मी सोबत. मम्मी पण खूप काळ काळी पडले बघा मम्मी, तब्येत पण बरी नाही आणि त्यात
काली पडल्या बिजी.
काळी पडले.
चल गोरावाला काय तर जाऊ.
कोणी बोलेल विक्रांतची मम्मीच नाही, विक्रांत भारी हँडसम क्यूट. सो चला आपण जाऊया <coughs> कोनगावला. बरेच दिवस एक्सयूव्ही घेतली नाही. एक्सयूव्हीच्या सीटला लेदरला फंगस लागलेला. सो चलो जाऊया आपण आता कोनगावला. सो चलो फायनली आम्ही पोचलो कोनगावला विधी मेकओव्हरच्या इथे. चला गाडी पार्क करू. हम्म?
बाहेर निघले की म्हणून वाटलं बा आलो बाहेर ताई.
नाही. सो मी पोचलो वरती आणि इथे पोरं आहेत बघा. <laughs> लाजली. <laughs> सो चला आपण आलो आता विधी मेकओव्हर मध्ये. हॅलो,
हाय.
एवढं असे आतमध्ये का बसले?
मग वाट बघत. हाय.
हॅलो, कशा आहात?
मस्त, तू कसा आहेस?
कसा दिसतोय? काला काला.
हा, मग आपण आता गोरव करूया आपण.
<laughs> चालेल. मम्मी कशी दिसते?
मम्मी तर बघ अवतार बघ काय झालाय.
<laughs> सो चला आता इथे ट्रीटमेंटला सुरुवात झालेली आहे. काय करताय आज?
आज आहे ना डी टॅनचं हायड्रा फेशियल करते, कारण मम्मी आता खूप फिरून आलेत ना, त्यामुळे.
हम्म किती तो दिसत कसा वाटत नव्हता Vikrant Patilची मम्मी असा, जरा गोरी बिरी करा.
अच्छा अच्छा, आता आता वाटेल ना बघा रिझल्ट आल्यावरती.
हा. <laughs>
हं? तर हे मशीन आहे, सेवन टाईपचं हायड्रा मशीन आहे.
काय काय? हम्म.
ह्याचं आपण पूर्ण स्किनवरती ट्रीटमेंट करणार आहोत.
अच्छा.
तर करूया आपण स्टार्ट.
थांबा एक मिनिट, स्टॉप. लागतंय गरम? हां, बघा आता गरम.
गरम थंड असेल तो.
आता बघा,
आता हे किती मिनिटं ठेवायचं आहे?
हे टाइम लावलेलं आहे दहा मिनिटं.
अच्छा, चला आता मम्मीच्या फेशियलची फायनल स्टेप चालू आहे. ह्याच्याने काय होते?
त्याला रिफ्रेशमेंट मिळतं.
अच्छा, फेसचा कलर टोन थोडासा चेंज झालेला दिसतोय आपल्याला लगेच. सगळा टॅन.
आपल्याला दोन हा आपल्याला दोन सेटिंग घ्यावे लागणार आहे, कारण खूप टॅन होतं ना, तरी बऱ्यापैकी निघालेलं आहे.
हा हो. तर चला गाईज, आता <coughs> बराच टाइम बराच टाइम ट्रीटमेंट वगैरे करून फायनली मम्मीचं मम्मी रेडी झालेली आहे. आणि आता इकडे बघ, चेहरा दाखव. हा, आता माझ्यासारखी गोरी गोरी झाली आता दिसायला. आणि आता चेहऱ्याचं झालं आता हे या काय
पाय पाय दुख
काय बोलता काय पेडिक्युअर?
कसलं भारी वाटते बघ, भारी एकदम चाक याच्यामध्ये न- आवाज बघ.
हम्म
साप महिला निघेल वाटतं आता.
पेडिक्युअर का काय करतील ना काय ना बाबा. आधी जुनी लोक दगडा घासायची, त्या त्यांचा तो पेडिक्युअर होता का? <laughs>
आता पार्लरचा नवीन
सो चला, ट्रीटमेंट वगैरे चालू आहे. स्क्रीनवर तुम्हाला ॲड्रेस दिसतोय. तुम्हाला पण जर ट्रीटमेंट करायची असेल किंवा काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही <coughs> योगिता ताईला कॉन्टॅक्ट करा.
विधी.
विधी नाही, योगिता ताई.
हा,
ताई नाव काय?
Vidhi Makeover आणि योगिता धोकिया.
हां हां. <laughs> सो चला आता मम्मीला एवढा फरक पडलेला बघून मम्मीचे पाय वॉशिंग मशीनमध्ये मध्ये टाकलेत. पायाचा वॉशिंग मशीन आहे तो एक पेड हा, तो लेडीजसाठी पेडिक्युअर टब, जेंट्ससाठी तो पायांचा वॉशिंग मशीन.
पेडिक्युअर टफ आहे तो.
सो मम्मीच्या चेहऱ्यावरचा जो टॅन गेला, हे बघा, सो मग मी पण थोडासा काळा पडलेलो आहे. सो ताई बोलली का चल तुझा पण फेशियल करते. सो चला, मी गोरा वगैरे नाही होणार, पण माझा जुनाच कलर येईल, जुना कलर येईल ना, मग तो आपोआप गोरा दिसेल नाही का मम्मी?
हो.
हम्म.
बरोबर ना? चलो मम्मी.
जाम गोरा, जाम गोरा.
हा
ताई नुसतीच सांगते तुला,
हम्म.
हम्म
ताई टाइमपास करते.
<laughs> चला बघूया आता कसा फरक पडतोय, आपण पण बघूया.
कोणचा दिसतो
सो चला आता काय कसा वाटतोय फरक? काय फरक वाटते?
फरक वाटते का?
मला फरक नाही, मी जशी आहे तशीच आहे, मी गोरीच आहे.
मी
तू का? हा, तुला जाम फरक पडले.
तुम्हाला पण फरक पडला का?
नाही, मी गोरीच आहे ताई.
हो <laughs> गोरीच आहे, पण चारधामला मेहनत केलेली ती.
अच्छा, तुम्ही गोरेच आहे. वा, ती सगळी निघाली.
गेली, आता आली.
हा,
<laughs> तुम्ही कुठले?
तुमचं नाव सांगा.
आम्ही कोणीच
कोणचेच आहोत.
कोणचेच का?
आम्ही बघतो तुम्हाला, भक्तीताईंना, सर्वांना.
अच्छा. को कोण जास्त गोरा झाला आता?
तुम्ही जास्त
आ. <laughs> सो चला, तुम्हाला पण जर काही ट्रीटमेंट करायची असेल तर स्क्रीनवर ताईंचा नंबर आहे, तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
खरोखर जाम फरक पडला, म्हणजे जाम म्हणजे
आणि पायाचं पेडिक्युअर केल्यावर खूप बरं वाटलं.
हो, एकदम पाय माझे हलकेच झाले.
हलकेच झाले.
हम्म
हम्म.
आणि आत्ताच्या प्री ब्राईडच्या सासू ज्या असतील त्यांना
बॅगन टाक, बॅगन ठेवून चाल कशी.
हो.
नक्कीच पॅकेज करायचं. तुम्ही बोला. हा,
हा
नाही, तुम्ही सांगा.
नाही तुम्ही बोला.
मला मला हा.
मी सांगतो, कोणाचं लग्न वगैरे ठरलं असेल, नवरीची मेकअप वगैरे पण होते, आता नवरीच्या आईची म्हणजे वरमाईची पण होते.
हा हा हा,
सो त्यांना पण जर यायचं असेल <coughs> तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. बाकी डिटेल तुम्ही ताईकडून घ्या.
बाय. ओके.
तर चला मित्रांनो, आता आम्ही पार्लरमधून निघालो आणि मम्मीने घरी नाही आणलं, डायरेक्ट बोलते काल्हेरला चल. काल्हेरला का आता प्रिया कुठं कुठं दिल त्या गोळ्या तुला?
इथे चार धामला.
चारधामला प्रिया वहिनीने गोळ्या दिल्या त्या मम्मीला, त्याच्याने फरक पडलेला. मग बोलते तेच डॉक्टर तेच डॉक्टरकडे जाऊ चल.
हम्म.
चला बरं मग, कारण <coughs> चारधामवरून आल्यापासून त्रास होतोच आहे, म्हणजे थोडासा मध्ये कमी झाला, परत आता परत तो त्रास चालू झालाय, खोकला काही जातच नाही आमचा.
तो जात नाही.
सो मम्मी बोलते की चल प पहिले प्रिया वहिनीला घेऊ आणि आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ पहिले.
हा, डॉक्टरकडे जा.
चला आता आम्ही पोचलो.
नमतन शैला आईस्क्रीम खाऊ.
हां शाबास. चला आम्ही पोचलो आणि इकडे त्याला इकडे दाखव, इकडे दाखव.
ऐ.
आराध्य, आराध्य नाव काय तुझं?
आराध्यच
आराध्यच. अजून काय
पूर्ण नाव काय?
कशी आहे तब्येत?
अजून काय आहे? बाबा तब्येत ना खोकले नकोच केले म्हणा.
म्हणजे तुम्हाला तर बराच वाटला नाही अजून
नाही ना, चालूच तो.
अरे ते पूर्ण नाव काय?
दोन दोन तीन.
नाव सांग.
तुझं नाव सांग इथे बस.
आराध्य.
अजून
ना डॅडीचं नाव?
रुपेश.
रुपेश.
काय गेले मग डॅडी?
डॅडी कुठे आहेत?
डॅडीला नाही घेतलास तू? डॅडीला सांगायचं ना तुम्ही पण चला.
सांग डॅडी नंतर येतील भेटायला.
नंतर
जेवला का तू?
आम्ही कशी फिरायला गेलतो.
तुला का नाही, तू का नाही आला रे? किती मज्जा केली आम्ही सगळ्यांनी.
तू आमच्या सोबत नाही आला.
मग तो दुर्वेश पण होता, सगळी लहान लहान पोरं होती, तूच नव्हता.
साई छोट्या बच्चांना नाही नेत. बोल.
नेतात.
छोटे बनवणे.
नेतात होती ना तिकडं.
<laughs>
तुला दाखवू नेपाळचा दाखव टुटू शेटचा.
सांग, आपण माता राणीचे जाऊ. माता राणीचे जायचंय ना, मग सांग मामाला त्या.
येशील तू?
म्हातारा नाही जायचं.
चालेल, आधी डॉक्टरकडे जाऊ, तुला इंजेक्शन द्यायला सांगू.
दिवाळीची सुट्टी द्या.
Bye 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 bye
कधी आहे तुला दिवाळीची सुट्टी? Bye bye.
bye कर. चला फोन करा पोचल्यावर.
चला हो, Bye bye.
हो हो.
चलो आता जाऊया आपण घरी.
त्याला बाय करायला सांग.
केला त्यांनी.
धावती त्यांनी.
<laughs> ये तू का मारामारी करायला आले ग?
देवा, आम्ही का बोललो कोणी माहिती आहे? रविवारी तुलाच बघायला नव्हतो.
का ग?
तू धावत काय आले आता?
म्हणजे माईला सांगला माई, अरे मला घाबरलो कोणी माहिती आहे.
<laughs> विकी भाऊ भेटलो. भाऊ कशा आहात?
ए बाबा.
एकदम व्यवस्थित.
ना आम्हीला सांगते माईला, माई आपण गावात जायचं तर बोलते, चल आपण रविवार जाऊ म्हणते.
मारामारी. सोनताई, ए सोनताई.
पाहायला चाललो ना का गं बरं आईला जाम नाही बरा करत. बरं आधी बोलते इथं जाऊ, तुमच्या गावाला जाऊ, तुमच्या गावाला
कोणच्या
हॅलो,
येत होतो आम्ही.
ताप नाही, खोकला.
मग बाबा जेवली का?
काय बोलायचं नाही? चॅटिंग कर, चॅटिंग कर, मग मेसेज कर.
केवनीला हिला सोडली बाई इथं रियाला.
कोणला चला मला फिरतोच मग
कुठं? अरे ज्योती वहिनीने
नाही दवाखान्यात गेलतो.
त्याचे ना
पार्टी दिले.
हा हा
तो
ए ज्योती वहिनी, हो बोल.
ए जा ए बांडे जा तिकडं.
हो.
मग सांग पिक्चर बघायला तिकडे.
हो पिक्चर बघायला गेलतो. हा त्याचा जाम फरक पडतोय.
गाईज, खूप साऱ्या गप्पा झाल्या, फायनली घरी आलो आणि ब्लॉगचा एंड पण इथेच करतोय. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.